मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
आदिवासी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
आदिवासींवर अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
पेसा भरती लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
बीजेपी सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
शिंदे सरकार होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
शिंदे सरकार होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
पेसा भरती लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासी एकजुटीचा! आदिवासी एकजुटीचा!
मित्रांनो, खरं तर आपण आज सर्वजण जुन्नर तालुक्यामधले संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी आज आपण जमलो आहे, याचं कारण बी तसंच आहे. आपल्या आदिवासी भागातील 17 सहवर्गातील जी पदं आहेत, याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका अशी असतील, तत्सम पदं जी सरळ सेवे भरतीने खरं तर करायची होती. काही पदांची मित्रांनो भरती झाली, परंतु कोर्टाच्या नावाखाली या शासनाने ती पदं भरली नाही. आम्ही मागतोय काय, तर आमच्या जे हक्काचं आहे, जे 12,500 पदं जी आदिवासी समाजाची भरली नाही, ती खरं तर पदं मागतोय. परंतु सरकारने जाणीव बुजून खरं तर ही पदं भरली नाही आणि आदिवासी समाजावरती खरं तर हा अन्याय चालवलेला आहे. म्हणून खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये JP Gavit यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर होतोय. आणि मित्रांनो, आज जरी पाऊस असला ना, आपण थोड्या संख्येने आले असलो तरी फार कमी नाही. आपल्याला हा लढा तीव्र करावा लागेल आणि आपल्या हक्काच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून घ्याव्या लागतील. या आपल्या सर्वांच्या माध्यमातून खरं तर सरकारला सांगायचे की आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, आपण सरकार आपली फक्त चालक आहे. ही गोष्ट खरं तर आपण ओळखली पाहिजे. आणि आदिवासी हक्काचं जे आहे ते जे 12,500 ज्या पदं आहेत ती तात्काळ आपण भरली पाहिजेत, अन्यथा येणाऱ्या विधानसभेला आम्ही सर्व यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं खरं तर या निमित्ताने आपल्याला सांगतो. बांधवांनो, आपल्याला फार हुशारीने हा लढा लढावा लागेल. कोर्टामध्ये सुद्धा काही संघटना, काही संस्था जाणीवपूर्वक दिलेल्या आहेत. आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, MPSC, UPSCचा सुद्धा या सरकारने असाच घोळ केलेला आहे. ती सुद्धा पदं परीक्षा झाली तरी अजून आपली जी मुलं आहेत ती त्या पदावरती जात नाही. म्हणून आपल्याला हा लढा तीव्र करावा लागेल आणि सरकारला सांगावं लागेल की आपण जी आम्हाला ह्या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवतात ते आपल्याला कदापि जमणार नाही. आदिवासी बांधव आता एक होतोय महाराष्ट्रामध्ये आणि याची किंमत आपल्याला मोजावी लागेल. या ठिकाणी आपण आलात, आपल्या मनापासून आभार व्यक्त करत असताना आमचे दुसरे साथी संजय साबळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
बंधूंनो, खरं तर या ठिकाणी आपण सर्वजण प्रचंड पाऊस असताना देखील या ठिकाणी आपल्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी या नगर कल्याण हायवेवरती जमलेला आहात. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरं तर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, सरपंच, लोकप्रतिनिधी आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. अर्थातच ही उपस्थिती अनिवार्यच आहे, कारण या देशामध्ये आणि या राज्यामध्ये बेरोजगारीने कहर मांडलेला आहे. वास्तविक पाहता हे आदिवासी तरुण आपली ही मागणी घेऊन आलेले आहेत. त्यांची मागणी तरी काय आहे? तर पेसा क्षेत्रामध्ये जी काही 17 संवर्गाची पदं आहेत ती पदं तुम्ही त्या ठिकाणी भरा आणि आदिवासी बांधवांचे ज्या काही रिक्त जागा आहेत मोठ्या प्रमाणामध्ये त्या भरून आदिवासी बांधवांना या ठिकाणी हातभार लावा किंवा त्यांना सहकार्य करा. ही एकच मागणी घेऊन या आदिवासी तरुण या ठिकाणी आले आहेत. बंधूंनो, आपल्या सर्वांना माहित पाहिजे, अनेक लोकांचा एक गैरसमज आहे की पेसा क्षेत्रामध्ये फक्त आदिवासीच लोक भरली जात आहेत आणि आदिवासींच्या जागा भरल्या, बाकीच्या समाजाचं काय? खरं तर मित्रांनो, आपण एक गोष्ट या पेसा कायद्याचा इतिहास तपासून पाहिला पाहिजे, कारण हा पेसा कायदा काही केवळ आज आणि परवा या ठिकाणी अस्तित्वात आलेला नाही. आपण पाहिला तर ब्रिटिश काळामध्ये सुद्धा या ठिकाणी अनेक आक्रमण या आदिवासींच्या हक्क आणि अधिकारांवरती झालेले आहेत. अगदी 1774 पासून तर आजपर्यंत सातत्याने कुठल्या ना कुठल्या मार्गानुसार आदिवासींवरती अन्याय होते. तेव्हाही आपण पाहिलं असेल, या ठिकाणी भिल्ल असेल, संताळ असेल, अहोम असतील, या सर्व जाती जमातींनी आपल्या हक्क आणि अधिकाराच्या विरोधामध्ये जागोजागी संघर्ष केलेले आहेत, जागोजागी त्या ठिकाणी लढे उभारलेले आहेत, अनेक ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. आणि आपण पाहतोय की बिरसा मुंडांचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. हा पेसा कायदा म्हणजे काय आहे बाबा? तर या ठिकाणी अनुसूचित जे काही क्षेत्र आहे त्या अनुसूचित क्षेत्रामधील असणारे आदिवासी आणि त्या ठिकाणी त्यांची संस्कृती असेल, त्यांचे अधिकार असतील, हे सुरक्षित ठेवणारा एक कायदा आहे.
मित्र, याचा इतिहास आपण पाहिला तर 1874 पासून या कायद्याचा इतिहास आपल्याला सुरू होताना दिसतोय. कारण मी मगाशी सांगितलं, अनेक आक्रमण झाली, आक्रमकांना या ठिकाणी आदिवासींनी कधीच भीक घातलेली नाहीये आणि म्हणून हे भीक घालत नाहीये याच्या समोर त्या ठिकाणी ब्रिटिशांनी नाक घासून या ठिकाणी आदिवासींना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे संरक्षण काय असं उगाच मिळालेलं नाहीये. त्याच्यामुळे आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या कायद्याचा इतिहास हा 1874 पासून चालू होतोय. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर ह्याच ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये 1935 ला भारत सरकारचा एक कायदा झाला होता. त्या 1935च्या भारत सरकारच्या कायद्यामध्ये कलम 90 मध्ये या ठिकाणी आणि आदिवासी बांधव आणि भगिनींच्या जी काही चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत, त्यांची जे काही पारंपरिक त्या ठिकाणी न्याय व्यवस्था आहेत, त्यांचे शैक्षणिक व्यवस्था आहेत, या सर्व त्या ठिकाणी सुरक्षित राहिल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण जर ढवळाढवळ केली तर हे आदिवासी पेटून उठतायत याचा परिचय या ठिकाणी ब्रिटिशांना वारंवार आल्यामुळं तेव्हापासून हे आदिवासींचे हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवण्याचं काम या आदिवासी आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी पेसा कायदा जो तयार झाला, आपण पाहतोय की हा कायदा 1996 ला आला, परंतु त्याच्या अगोदर सुद्धा 1992 ला 73वी आणि 74वी जेव्हा घटना दुरुस्ती झाली, याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती करण्यात आली आणि मग आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये असणारे जे काही आदिवासींच्या रूढी परंपरा, त्यांचे हक्क अधिकार आहेत, या अधिकारांवरती गदा येण्याचं काम त्या ठिकाणी व्हायला लागलं. परंतु शासनाच्या ही गोष्ट लक्षात आली की याच्यामुळे आदिवासींच्या पारंपरिक रूढींवरती, अधिकारांवरती त्या ठिकाणी गदा यायला लागलेली आहे. आणि म्हणून मग 1996 मध्ये केंद्राला जाग आली आणि त्या ठिकाणी हा जो काही पंचायत क्षेत्र विस्ताराचा जो काही कायदा आहे किंवा हा काय अनुसूचित जाती जमाती संरक्षणाचा जो काही कायदा आहे, पेसा कायदा, हा पेसा कायदा खरं तर अंमलात आलेला आहे. बंधूंनो, आपण पाहतोय की भारतीय राज्यघटनेचा कलम 244 आणि 244 अ याच्यामध्ये सुद्धा आदिवासींचे हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी तरतूद त्या ठिकाणी घटनाकारांनी केलेले आहे. आणि याच्यामध्ये खरं तर या ठिकाणी माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आम्ही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी आक्रमकता दाखवत नाही, आम्ही शांततेत हे आंदोलन करतोय. गेली 25 दिवस आमचे बांधव त्या ठिकाणी अन्नत्याग करून उपाशी आहेत साहेब, याची कल्पना आपल्याला असली पाहिजे. कारण ही गोष्ट मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगू इच्छितोय की गेली 25 दिवस आमचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. हा जो आक्रोश रस्त्यावरती आलाय याच्या पाठीमागे हे सुद्धा एक कारण आहे. तर बंधूंनो, मी तुमच्या समोर हे मांडत होतो की 1996 ला हा कायदा आला, परंतु त्याच्या अगोदर 1992 ला 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती जी काय केली गेली त्याच्यामध्ये आदिवासींच्या अधिकारांवरती गदा यायला लागलेली आहे. आणि म्हणून मग हा 96 ला पेसाचा जो काय कायदा आहे तो गव्हर्नमेंटला करावा लागला.
या पंचायत क्षेत्र विस्तार कायद्यामध्ये त्या ठिकाणी आदिवासींचे जे काही सर्व हक्क आहेत, अधिकार आहेत, या हक्कासाठी आणि अधिकारांसाठी अनेक तरतुदी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. खरं तर पाचवी आणि सहावी अनुसूची भारतीय राज्यघटनेमध्ये आदिवासींच्या सर्व हक्कांसाठी ती अबाधित ठेवण्यासाठी राज्यघटनेमध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत. आणि पूर्वीचं जे काय ऊर्जित आणि अंशतः ऊर्जित जे काय क्षेत्र होतं, हे क्षेत्र त्या ठिकाणी एकत्र करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सांगितलेलं आहे की दोन्ही ऊर्जित आणि अंशतः ऊर्जित जी काय क्षेत्र आहेत ही खरं तर अनुसूचित क्षेत्र समजली जावी आणि त्याच्यातून मग आदिवासींना हे अधिकार आणि हक्क दिले गेलेले आहेत. मी या ठिकाणी जास्तीचं काही न बोलता मी प्रशासनाला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे जे काही हक्क आणि अधिकार आहेत आम्ही कुणाच्या ताटातले हिसकावून घेत नाहीयेत. अगदी पूर्वापार पद्धतीने आमच्या पूर्वजांनी जे काही हक्क जपून ठेवलेले आहेत आमचे, तेच आम्हाला फक्त जपून ठेवायचे, तेच आम्ही तुमच्याकडे मागतोय. आम्हाला जास्तीचं काहीही नकोय. परंतु बाकीचा जो काही कोणी समाज घटकामधील काही समाजकंटक आहेत यांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि या ठिकाणी आदिवासी बांधवांकडून आमच्यावरती अन्याय होतोय किंवा आम्हाला त्या ठिकाणी नोकरीच्या जागा मिळत नाहीत अशा प्रकारची कागाळी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये मांडलेली आहे. परंतु सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी सांगतो की इतरही समाज बांधवांनी कुणी त्या ठिकाणी गैरसमज करून घेण्याचे कारण नाहीये. कारण हा जो काय घटनात्मक अधिकार आहे आदिवासींचा, हा घटनात्मक अधिकार अबाधित राहिला पाहिजे. तो अधिकार आम्ही मागतोय. आम्हाला कुणावरती अन्याय देखील करायचा नाहीये आणि आम्हाला कुणाला चुकीचंही ठरवायचं नाहीये. एवढी गोष्ट मी आजच्या या आंदोलनाच्या निमित्त आपल्या सर्वांसमोर मांडतो. धन्यवाद.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
खऱ्या अर्थानं मित्रांनो, गेले 25 दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये आमचा आदिवासी समाज संघर्ष करतोय आणि त्या पार्श्वभूमीवर कालच आमच्या तालुक्यातून सर्व आदिवासी क्षेत्रातील सरपंच मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो आणि कालपासूनच खऱ्या अर्थाने आमच्या तरुणांच्या भविष्यासाठी JP Gavit साहेबांच्या नेतृत्वामध्ये आमचा तमाम आदिवासी समाज बांधव त्या ठिकाणी उपोषणाला आयुक्त कार्यालयावर बसलेला आहे. खऱ्या अर्थाने मित्रांनो, आज आपल्याला रस्त्यावर काय यायची वेळ आलेली आहे, कारण आजपर्यंत आपण लाजरे बुजरेपणाने वागलो आणि त्याचीच किंमत आज आपल्याला ही मोजावी लागत आहे. म्हणून आता इथून पुढे कुणालाही न लाजता आणि कुणालाही न मागता आपण ही संघर्ष केला पाहिजे आणि आपल्या लेकरांसाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या या संरक्षणासाठी आपण जे आरक्षणामधून 25 आमदार या ठिकाणी दिलेले आहेत, त्या बडव्यांना खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायला आपण लावलं पाहिजे, अन्यथा त्यांना रस्त्यावर हिंडून दिलं गेलं नाही पाहिजे. ज्यांना जे आरक्षित सुरक्षित मतदारसंघातून आदिवासींचं प्रतिनिधित्व करतात, परंतु आदिवासींच्या हितासाठी आपल्या आपल्या पक्षांमध्ये आपल्या पक्षाचे हुजरेगिरी करतात, अशा नेत्यांना खऱ्या अर्थानं आपण युवकांनी आता गावागावातून हिंडून दिलं नाही पाहिजे, फिरून दिलं नाही पाहिजे. जेव्हा आपण एक होऊ आणि संघर्ष करू तेव्हाच आपल्या समाजाला कुठेतरी न्याय मिळणार आहे. खऱ्या अर्थानं 1996 ला पेसा कायदा अस्तित्वात आला आणि लागू करण्यात आला, परंतु महाराष्ट्र सारख्या राज्यामध्ये पूर्णत्व अजून अस्तित्वात पूर्णत्व लागू करण्यात आलेला नाही. फक्त पूर्व भारतामध्ये एक दोन राज्यांमध्ये खऱ्या अर्थानं पूर्ण पेसा कायदा लागू करण्यात आलेला आहे आणि तोच कायदा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात लागू व्हावं ही खऱ्या अर्थानं आमच्या आदिवासी समाज बांधवांची इच्छा आहे. गेल्या अनेक वर्षापासून 12,500 पद रिक्त आहेत. काही पदांवरती आमच्या युवकांना नियुक्त्या दिल्या आणि पुन्हा कोर्टाचं कारण सांगून आम्हाला पुन्हा घरी बसवलं. हा आमचा खऱ्या अर्थाने आमच्या समाजावर झालेला मोठा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाच्या विरोधात खऱ्या अर्थाने आमचा सर्व हा तरुण वर्ग आज रस्त्यावर उतरलेला आहे. खऱ्या अर्थाने मी सर्व तरुणांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण आता कुठंतरी पेटतोय, कुठंतरी संघर्ष करतोय आणि हा संघर्ष खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचा आहे. आणि सर्व शासनाच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो की खऱ्या आमदार जे आमचे 25 आमदार आहेत राखीव जागेवरती निवडून आलेत, त्यांनी जर भविष्यामध्ये आमच्या समाजाचं आवाज विधानसभेत उठवला नाही तर त्यांना गावागावामधून फिरून दिलं जाणार नाही, असे तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो. धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वजण आला, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यांना मी विनंती करतो की आपण आभार व्यक्त करायचे आहे.
पेसावरती लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सर्वांना मानाचा जय आदिवासी, जय आदिवासी. आज आपण येथे जे आंदोलन कशासाठी करतो? अरे आमची लेकरं, आमच्या बहिणी, आमचे भाऊ, अरे जे पेसा भरती जे शिक्षण घेतलं आहे आणि नोकरी लागणार आहे, पण हे सरकार आमच्यावर वारंवार अन्याय करीत आहे. अरे पहिलाही आमच्यावर अन्याय झाला, त्यावेळेस आमच्या धरती आबा बिरसाने उलगुलान केला, आणि आमच्या राघोजी भांगरेने उठाव केला आणि आमच्यावरचा अन्याय दूर केला. जो आमच्यावरती अन्याय झाला आहे, जो आमच्यावरती अन्याय झाला आहे तो आम्ही सर्व मिळून या अन्यायाविरुद्ध लढा पुकारणार. जर आमचे पेसा भरती लवकरात लवकर लागू केली नाही तर सर्व जुन्नर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज आळे फाट्यावर रस्ता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं सर्व संघटना, सर्व समाज बांधव या मोर्चामध्ये आले आणि रस्ता आंदोलनामध्ये सामील झाले आणि ज्या पेसा भरती ही लागू झालीच पाहिजे याच्यासाठी सर्व आदिवासी समाज एकजुटला आहे. आणि लवकरच जर पेसा भरती आमची लागू केली नाही तर आळे फाट्यावर हा आदिवासी धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व आदिवासी समाजाचं मी आभार मानतो, सर्व संघटनांचं आभार मानतो आणि यापुढे पण याच्या संघर्षासाठी आणि प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि मीडियाचं आभार मानतो. आणि जय आदिवासी, जय बिरसा.